ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बांबवडे येथे माता रमाई आंबेडकर जयंती साजरी. भारतीय दलित महासंघाच्या वतीनं उल्लेखनीय कामगिरी केलेल्या नागरिकांचा सत्कार. बांबवडे तालुका शाहूवाडी येथे भारतीय दलित महासंघाच्या वतीनं विश्ववंदनीय त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी भारतीय दलित महासंघ कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे हे होते.
कार्यक्रमाच्या वेळी शाहूवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या हस्ते माता रमाई यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून व सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित पाटील यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राध्यापक धनश्री कांबळे यांनी भारतीय संविधानिक उद्देशिकेचे वाचन केलं. स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून प्रेरणा देणाऱ्या शाहूवाडी तालुक्यातील नागरिकांचा भारतीय दलित महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अनिरुद्ध गौतम कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सुरेश नारकर, दिलीप मोरे, पिराजी थोरवडे, आकाश कांबळे, संजय कांबळे, आशाताई गायकवाड, पूनम रणभिसे, सारिका घोलप, सागर घोलप, विनोद कांबळे, सचिन कांबळे, अमोल माळी, किरण कांबळे, प्रदीप माने, पंकज घोलप, सिद्धार्थ बनसोडे व बहुसंख्य भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. सूत्रसंचालन अरविंद सातपुते यांनी केलं, तर आभार हलगी सम्राट तानाजी साठे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.